तर लेडीज मंडळी इकडे कांदो बिंदो कापता, टोमॅटो बिमॅटो बारीक करता, त्यांच्याकडे सूरज पण करता. तर मित्रांनो, फायनली चिकन शिजत ठेवला होता, तर थोड्याच वेळात आपला चिकन रेडी होणार हा. तर फायनली आपली मंडळी चिकन साफ करता इकडं. हे बघा, तिकडे सुरेंद्र. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे ना 6:30 झालेत मित्रांनो. तर आजचो प्लॅन ना खतरनाक हा. तर चिकन पार्टी करूची आपल्या का पोलावर. तर वरती होत आहे चिकन आणून गेले होते मग आपली मंडळी. तर आता चिकन घेऊन येल्या. तर सगळ्या मी बाकीची जी मंडळी होती ना ती वरती होता, पुढे गेली हा. तर आता आम्ही सगळे चाललो कारण चिकन विकन साफ करूचा ना मित्रांनो, त्याच्यामुळे. तर थोडा टाईमपास करू गेला होता वरती साड्यावर. तर आता जाऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघित राहा. तर आजची रेसिपी तुमका दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ काय शक्यतो कमेंट जास्त करा, कारण खयची खयची मंडळी जी माझे व्हिडिओ बघतात ती माका समजोसाठी शक्यतो कमेंट विमेंट जरा जास्त करा. तर चला जाऊया, कारण बाकीची पण तयारी आहे. चिकन बिकन सगळं साफ करूचा, चूल बील लाईट बीट लावूच्या. तर फायनली आपली मंडळी चिकन साफ करता इकडं. हे बघा, तिकडे सुरेंद्र साफ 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 करता चिकन. आता काय ना काय धुवचा ना गांजो बिंजो ते धुता. तर सूरजने घेऊन येलो पोलपाट, कांदा कापता माया इकडे. सूरज पण इलो कांदा कापू का. मस्तपैकी येस, मस्तपैकी बारीक करा. तर सुरेंद्र पण बसलो चिकन कापू का. तर मित्रांनो, नंतर भेटूया. मी पण जरा चिकन बारीक करूक लागतंय. मंडळींनो, फायनली चिकन साफ करून झालेलं आहे बघा इकडे. तर लेडीज मंडळी इकडे कांदो बिंदो कापता, टोमॅटो बिमॅटो बारीक करता, त्यांच्याकडे सूरज पण करता. बघा, आपली मंडळी, बाकीची मंडळी पण हा.
हे धन्याचा म्हणायचो व्हिडिओ बघ.
तर मंडळींनो, इकडे जेवसाठी माझ्या इकडे झाडू बिडू मारता, साफसफाई चालू हा. तरी बघा इकडे नवीन चूल बनवला इकडे रेडीमेड शिगेची बनवला मस्तपैकी. आता दगडा बिगडांची चूल करूची गरज नाही. हे बघा इकडे आपलं पोलकट्टा. मंडळी थोडी थोडी जमूक लागले इकडं. मित्रांनो, सुरेंद्र इकडे मस्तपैकी चूल पेटवता. तर सगळी चिकनची तयारी चालू हा इकडे. आपली मंडळी आता तर लाकडा बिकडा आणलेली होती बघा. हे व्यवस्थित पेटव, पहिल्याच्या ह्याच्यात पेटव कवा.
पेटव ना, ह्या पेटा पटकन खाली तू पेटव.
तर मंडळीनो बघा इकडे लाईट लावतात.
तर फायनली आपली चूल पेटवलं आणि या खतरनाकमध्ये हे बघा. आडच पेटवलास रे. मंडळी, फायनली आपली लाईट बीट जोडून झालेली आहेत. तर मस्तपैकी आता उजेड झालेलो आहे बघा इकडे. तर आत्ता रेसिपीकडे जाऊया. सुरेंद्र इस्ते विजलो होतो ना रे. मस्तपैकी इस्ते पेटव, टोप ठेवला ना, तापून ते थोडा वेळ, पाणी आहे त्याच्यात. लेडीज मंडळी पण आपली इलेली आहे इकडे. तर आज जाम मंडळी असणार आपली.
ही लावूसाठी.
हे बघा इकडे सगळं सामान हा चिकन रेसिपीचा. निलेशने इकडे ना कढीपत्तो बारीक करता.
आधी लावून
मंडळींनो, रेसिपीची सुरुवात झाली आहे बघा. सुरेंद्र इकडे तेल टाकता. तर मित्रांनो, थोडा टाइम तेल तापून दे. बघू, इकडे मंडळी जमलेली आहे बघा. रसून पिया.
ए यो पडको एक ठेवा. टाकलो तो.
तर मित्रांनो, निलेश कांदो टाकताय बघा. सुरेंद्र ढवळदा.
लक्ष ठेवा फक्त म्हणजे सारखं.
तो टोप नाही राहिला.
बघा मित्रांनो, कांदो टाकलेला मस्तपैकी. आज बोनलेस बनवचा चिकन.
पाठव ना तो भाईचा फोटो पाठव मला.
तर टोमॅटो टाकला ना, तर मस्तपैकी आता ग्रेव्ही होऊन दे याची, कांदा टोमॅटोची.
माका पण एका.
मित्रांनो, मस्तपैकी कांदा टोमॅटोची ग्रेव्ही झालेली आहे बघा इकडं.
तुझा फोन चांगला ना.
तर निलेश लसूण टाकता.
ते कोथिंबीर.
ढवळ ढवळ.
जरा ती बाजू आहे.
वै जरा ढवळ मस्तपैकी.
बस बस बस, कांदे.
बास बास.
पिया.
मिरची पावडर तिखट.
2 वाजेपर्यंत.
मस्तपैकी तिखट बिकट बनव खतरनाकमध्ये.
हे आताच पान.
चिकन मसाला.
आताच आताच काय नाही ह्या.
चिकन मसाला टाकला नंतर कढीपत्तो. आता कलर येईल नाही मस्तपैकी लाल लाल. आला लसूण पेस्ट.
मोठा कर ना. कोणती साडी नेसलेला ह्या.
आज निल्या आता त्या काळजाला ना मसाला मीठ लावूया.
तर मित्रांनो, सुरेंद्र मस्तपैकी ढवळता.
टाकू?
हा.
टाकू?
तर कोथिंबीर थोडीशी टाकला ना फोडणे का निलेशने. व्यवस्थित ढवळ रे मस्तपैकी. कलर इलो ना मस्त आला, एक नंबर.
लागता काय रे खाली?
तर निलेश इकडे चिकन टाकता.
पलतात खायचं.
ते टोप आता येऊ करूच लागाय.
धरूक लागता नाही तो.
टोप धरूक लागत ना.
खायचे रुगे नाही.
दोघांनी धरा.
तर सुरेंद्र मोठो चमचो घेतला ना, ढवळत नाही होता बारक्या चमच्यान म्हणून. तर मित्रांनो, सुरेंद्र बघा खाली घेतला टोप, कारण चुलीवर ना ढवळूक भेटत नाही होता, कारण इकडनं तिकडनं विस्तेव लागत होतो हाता का, त्याच्यामुळे खाली घेतला, चुलीवर ना खाली घेतला. तर मित्रांनो, फायनली चिकन शिजत ठेवला होता. तर थोड्याच वेळात आपला चिकन रेडी होणार हा. तर फायनली मित्रांनो, आपला चिकन रेडी झालेला आहे बघा, एकच नंबर कलर इलो लाल लाल. फायनली आपली मंडळी जेवक बसलेली आहे इकडे बघा, ओमकार विमकार सगळं आपली मंडळी आहे बघा. तर सगळी मंडळी जेवक लागली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी पण आता जेवत आहे, तर तुम्ही पण जेव केव्हा. आपली मंडळी सगळी बसली आहे. तर मित्रांनो, फायनली तराटमध्ये जेवला, चिकन एकच नंबर झाला होता मित्रांनो. तर आता खाली गडबडवणी होती ना, तिकडे भजनात चालला. तर व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.